मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळावा, कोणतीही महिला या योजनेपासून वंचित न राहावे म्हणून सरकारने बारा नियमामध्ये बदल केला आहे. त्यासाठी त्यांनी या योजनेचा तिसरा जी आर काढलेला आहे. तो जी आर काय आहे ते आपण पाहूया. तत्पूर्वी या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढविण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीसला घेण्यात आलेला आहे. तो निर्णय या प्रकारे आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबींची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या खालीलप्रमाणे राहील. कुटुंबा याचा अर्थ पती पत्नी व त्यांचे अविवाहित मुले मुली. नंबर दोन, नवविवाहित महिलांच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लागणे शक्य होत नाही. त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यास असेल त्या महिलेचे महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्माचा दाखला किंवा शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येते. याशिवाय महिलेचे पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात यावे. नंबर चार, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात यावे. नंबर पाच, योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यात ग्राह्य धरण्यात यावे. नंबर सहा, सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण विभागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका यांचे समूह संघटक, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून देण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. नंबर सात, केंद्र शासनाने विविध शासकीय योजनेचे लाभ P F M S D B T प्रणालीद्वारे देण्यात प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनेमधील उदाहरणार्थ पी एम किसान व अन्य तत्सम योजना जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र असतील त्यांचा डाटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे के वाय सी व आधार लिंक यापूर्वी झालेले असल्यास सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात यावा.
मात्र हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलांकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा. नंबर आठ, गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी. सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहतील. समितीचे सदर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिर आयोजित करून त्यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने लाभार्थ्यांची नोंद करण्यात यावी. ऑफलाईन अर्ज यथावश ॲप पोर्टलवर भरण्यात यावे. नंबर नऊ, ग्रामस्तरीय समित्यामार्फत अंतिम लाभार्थी महिलांच्या यादीत प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात यावे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी येथे प्रसिद्ध करण्यात यावी. सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर हरकती प्राप्त झाल्यास त्यांचे निराकरण करण्यात यावे. तसेच द्विरुक्ती टाळण्यात यावी. नंबर दहा, शासन निर्णय दिनांक पाच सात दोन हजार चोवीस अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अ प्लस अ व ब वर्ग महानगरपालिकामध्ये वार्डस्तरीय संरचना असल्याने या महानगरपालिका क्षेत्राकरिता तालुकास्तरीय समितीऐवजी वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. सदर समिती आता अ प्लस अ व ब वर्ग महानगरपालिकापुरती मर्यादित न राहता सर्व महानगरपालिका क्षेत्रात वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात यावी. नंबर ग्यारा, तालुका वार्डस्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध करावी. जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवर देखरेख व नियंत्रण ठेवण्यात यावे. नंबर बारा, नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका यांचे समूह संघटन, मदत कक्ष प्रमुख, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र यांना लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे आणि सदर ऑनलाईन ॲप पोर्टलवर प्रति यशस्वी प्राप्त लाभार्थ्यांची नोंद झाल्यावर प्रत्येकी रुपये पन्नास याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येत आहे. तर हा निर्णय दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजी माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेला निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर ही होती मित्रांनो तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण अशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.